सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी शहरातील एका केशकर्तनालयात परप्रांतीय कामगार कामाला ठेवल्याच्या रागातून त्या कामगाराला नाभिक संघटनेच्या जमावाने मारहाण केल्याची घटना आज घडली. थेट त्या दुकानात जाऊन या जमावाने राडा घातला. या प्रकाराने शहरातील वातावरण देखील तंग झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी तक्रार नोंद करण्यास टाळाटाळ करत असल्याचेही दुकान मालक महिलेचे म्हणणे आहे.
मला
तुम्ही मला सांगितलं मी कुठलाही धंदा
थांबा एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हा, सांगा मला.
मुद्दा म्हणा कशासाठी आलं म्हणजे हे बघ इथं नाही चालत, कुठेच नाही.
हा, तुम्ही नाही चालत असं कोण बोलतंय तुम्हाला?
तू आमच्या ह्याच्यात तू कोणाला पण
मी कायद्याने बोलणार आहे. मला तुम्ही कायदा लिहून द्या की की इथे हे असे असे वर्कर चालत नाही.
बरं, मी काय सांगतो ऐका, दोन महिने मॅडम एक मिनिट ऐका, दोन महिने हा काय विषय चालू आहे, ऐका तुम्ही सांगतोय ते तुम्ही
मला तुम्ही कायद्याने बोला, मला तुम्ही कायद्याने बोला, कायद्याने लिहून द्या की मला हे वर्कर चालत नाही. बस मी काय मी पोलीस स्टेशनला गेलेच आहे,
जावा ना, जावा ना,
हो जावा ना पोलीस
मी
जावा
स्टेशनला जावा
गेले आहे.
जावा जावा ना,
आणि आम्ही पण पोलीस स्टेशनला घेतो.
तुम्ही किती जण आलात एवढं सगळ्या जणांची मी एंट्री करते.
हो, सगळी एंट्री करा, सगळी
जावा जरा
ओके ओके, लिहून तुम्ही मला लिहून द्या.
एंट्री करा. आम्ही तर मी तुम्हाला लिहून द्यायला मी तुमचा बांधील नाहीये.
हा, मी पण तुमची बांधील नाहीये.
तुम्ही इथे मी सांगतो मी सांगतो की जिल्हाध्यक्ष या नात्याने वैभववाडी चालणार नाही, परप्रांतीय चालणार नाही.
हा,
तुम्ही महाराष्ट्रातला कोणी कारागीर आणा आणि इथे करा.
आम्ही जेव्हा आम्हाला काय जेव्हा तुम्ही आला
आम्ही धंदा करू नका म्हणून सांगत नाहीये.
हो, मी कायदा कायद्याने बोलेल, मी कायद्याने बोलेल.
आम्ही काय कायद्याने बोलेल ना तर कायदा जेव्हा तुम्हाला देईल ना परमिशन त्यावेळी या.
मी ओके ओके ओके,
आता हे समजतो कामगार इथे
बंद करा.
मी कायद्याने बोलेल,
दिसता कामा नये, आता दिसता कामा नये.
ते कायदा तुमचा होणार तर बघू.
कायद्याने बोलेल. मी आता फोन करते.
काम जेव्हा कायदा करा, फोन करा आणि काय ते ठरवा तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट, मी फोन करते.
हे का पण ते कामगार बाहेर काढायचे पहिले, काम कामगार कामगार बाहेर काढायचे
ओके, कायदा तुम्हाला शिकवेल कोणत्या न्याय द्यायचा आणि कोणता नाही द्यायचा, हे कायदा शिकवेल, कायदा
आवाज
पहिले, नंतर बोलायचं.
शिकवेल.
कमी करू नको, आवाज कमी
आवाज कमी करून बोलायचं.
आवाज तुम्ही कमी करा, ए तुम्ही कमी
कमी करून
आम्ही आम्ही आवाज
करायचा, तुम्ही कमी
अरे करायचं नाही,
कमी करायचे नाही.
करायचा.
बोलायचं.
मी अरे तुला केलेच नाही तुम्हाला, तुम्हाला अरे तुला केले नाही, तुमच्या उत्तराला उत्तर देते बस.
तुम्ही हा उत्तराला उत्तर देते ना, सरळ फक्त बोलायचं.
ओनली वन उत्तर.
तुम्ही फक्त तुम्ही पण आमच्या समाजाचे आहात ना,
ओनली वन क्वेश्चन आमचं एकच आहे.
हे आम्ही
समाजातल्याच आहात ना.
उत्तर तर क्वेश्चन पण आहे आमच्याकडे सगळ्या ह्याच्यावर
समाजातली काय की
हा हा, असू दे, तुमच्याकडे क्वेश्चन आहे ना, मग आमच्याकडे आन्सर पण आहे.
काय. हा, तुला व्यवस्थित ह्याच्यानं गोडी भाषेनं बोलायला लागलो तसंच बोल.
त्यांना ते कामगार बाहेर काढा, कामगार बाहेर काढ, कामगार
ए भैया, तुम्हाला आम्ही सांगितलं होतं,
एक मिनिट, त्याला कोणी हात लावायचा नाही,
भैया आहे तू, भैया आहे तू, चल
सांगितलं होतं त्यांना आम्ही.
नाही हात लावायचा,
नाही नाही आता कसं काय
बाहेर निघ, बाहेर निघ. ए चल बाहेर
हात नाही लावायचा.
ए, किती वेळा सांगितलं तुम्हाला?
निघ.
तेव्हा सांगितलं होतं, सांगितलं होतं.
कितना कितना टाइम बताया आपको हमने?
कितना कितना बार होता? दो बार.
तो क्यों काम करते हो?
हाँ,
चलो बाहर चलो, बाहर जाओ उधर से.
एक मिनिट,
नको ते काहीतरी करताय आणि आम्हाला आवाज वाढवून दाखवताय.
तुम्हाला का आवाज वाढवलाय?
मग तुम्हीच आवाज
तुम्हाला
मग हळू बोला ना
वाढवताय,
काय बोलला मी?
तुम्ही.
काय बोलले तुम्हाला मी?
तुम्ही करणार नाही हे करणार नाही कोण सांगताय?
हेच हेच आवाज कमी करून बोल, हेच आवाज कमी करून बोल आणि शिस्तीत
कमी करून बोल ना तू.
तुम्ही तुम्ही केलात का आवाज?
आम्ही कमी
आता हे बघ आमचा आवाज समजा
तुम्ही केला का आवाज? तुम्ही केलाय का कमी?
कमी करून आलोय.
घे, इथे घ्या. कसा आहे आमचा आवाज, कसा आहे आमचा आवाज?
एवढ्या लवकर सांगितलं.
एवढ्या सगळ्यांना ऐकायला जायलाच पाहिजे, एकटीच आवाज आहे.
बोलायला येते
अरे पण तू आमच्या समाजातला आहेस ना, मग समाजाचा आदर कर ना,
मग आमचा आवाज दाबू काय? हा
समाजातले आहे.
समाजाचा आदर कर की समाजाचा आदर ठेव.
एक मिनिट, एक मिनिट, आता ठेवलाच आहे म्हणून एवढे दिवस गप्प होते.
कसा काय ठेवला?
हॅलो मॅडम, सर, तिथे सगळे लोक आली आहेत तिकडे भांडायला माझ्याशी. मी तुम्हाला कालच बोललेले ना. साहेब साहेबांना पण बोलवा इथे, साहेबांना पहिलं बोलवा, कारण त्यांनीच मला सांगितलं की चारच जणांची कंप्लेंट घ्या. मी तर सात आठ जणांची कंप्लेंट दिली.
आता नाही सगळ्यांची त्या एकोकात झाली किती आहेत
समाजातली काय सगळ्यांची?
ओके, मग देते ना सगळे असे गेले, मला नावं द्या पटकन.
हॅलो,
नावं नाही देत. नावं द्यायचं नाही. नावं द्यायचं नाही. नावं देत नाही. नावं देत नाही.
मारामारी करताय ते माझ्या कामगाराला मारताय. व्हिडिओ आहे कॅमेऱ्यामध्ये, नुसते मारतायत ते. मी कशाला
दुसरा दुसरा कुठे आहे?
ओके, मी फोन केलाय. काय बोलावं त्याला?
दुसरा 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 भैया कुठे आहे?
पोलिसांना बोलवलं त्याला. त्याला काय करायचं आहे मला नाही लावायचं. समाजाचा आदर तुम्ही गप्प राहा. एवढं तुम्ही
मी ना सिंधुदुर्गचीच हे आहे, रहिवासी आहे. देवगड तालुक्यामध्ये मी राहते, पडेल या गावात. मी इथे वैभववाडीमध्ये ए सी सलून चालू केलं आहे. तर मला नाभिक संघटनेतील लोकं येऊन धमक्या देत आहेत. मग सलग दोन महिने झाले की ते धमक्या देत आहेत मला. इथे भैया लोकं ठेवायची नाहीत, हे नाही ते नाही. मला सांगतात कायदा वगैरे हातात घ्या तुम्ही, आम्ही बघू काय ते करायचं ते करू. इथे इथे आज सकाळी येऊन त्यांनी सगळे माझ्या दुकानाची तोडफोड केली, माझ्या कामगाराला पण मारलं त्यांनी आणि आणि मला पण मारायचा प्रयत्न केला त्यांनी, पण त्या लोकांनी हे केलं, अडवलं. आणि राजकारण्यांचे पुढाकारांची नावं घेऊन आम्हाला धमक्या देत आहेत, तुम्ही हे घेऊन या ते घेऊन या, मला बोलत आहेत ते लोकं. आणि आणि मी तक्रार करायला गेली तर पी एस आय तक्रार घेत नाहीत माझी पोलीस स्टेशनमध्ये. आता काय करायचं मी? यू पीतली लोकं आणायची नाही ते भैया लोकं आणायची नाहीत की सलूनमध्ये काम करण्यासाठी. ले लेडी तुम्ही करा असं बोलत आहेत मला, तुम्ही करा ते काम असं बोलत आहेत ते. दोन महिने चालू आहे हा. जेव्हापासून सलून ओपन केले तेव्हापासून हा प्रकार सुरू आहे. त्याकडे हे करायला त्यांनी फक्त बोलले की चारच माणसांची नावं द्या, मग आम्ही बघतो, त्यांना विचार सांगतो आणि बोलतो असं बोलले ते. पण त्यांनी काही कारवाई केली नाही त्यांच्यावर. आणि आज पण ते लोक सगळे घेऊन आलेले, तर तेव्हा पण आता मी त्यांच्याकडे दोन तास तिथे थांबले असताना तरी पण त्यांनी माझ्या माझ्या हे कंप्लेंट घेतली नाही. उलट मलाच सांगतायत, समजावतायत, असं करा तसं करा. कारण पंचवीस एक पं पंचवीस एक लोक होते आणि पाच सहा बायका होत्या.
खूप लोक आलेली. की आता मला न्याय मिळायला पाहिजे, नाहीतर मी कायद्यामध्ये कायद्यामध्ये जाणार, कायदा हातात घेणार.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.